नमस्कार, आपल्या ऑर्गॅनिक फार्मिंग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत आहे. तर या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण गांडूळ हा आपल्यासाठी कशाप्रकारे उपयुक्त आहे किंवा गांडुळाचं महत्त्व किंवा गांडुळाची या ठिकाणी खतनिर्मितीची प्रक्रिया कशाप्रकारे चालू असते याची माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली होती. तर आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून गांडूळ खताचे शेतीसाठी फायदे तर याची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्याच्या काळात रासायनिक खतांचा वापर हा प्रमाणापेक्षा जास्त होत असल्यामुळे त्याचा परिणाम पिकांवर किंवा दुष्परिणाम पिकांवर किंवा जमिनीवर दिसून येतो. पूर्वी शेतकरी शेणखत, कंपोस्ट खत, गाळाचे खत तसेच पिकांची फेरपालट यांच्याद्वारे जमिनीची सुपीकता टिकवून ठेवत होते. जमिनीचा सुपीक थर होण्यासाठी गांडुळाचं कार्य महत्त्वाचं ठरतं. गांडुळाच्या शरीरामध्ये प्रोटोलिटिक, सेल्युलोलायटिक आणि लिग्नोलायटिक एन्झाईम्स असतात. त्यामुळे गांडूळ खतामुळे खतामध्ये पिकाच्या वाढीसाठी आवश्यक असणारी मुख्य व सूक्ष्म अन्नद्रव्ये एकत्रितपणे उपलब्ध असतात. तर गांडूळ खताचे फायदे. गांडूळ खतातील अन्नद्रव्ये पिकाला आवश्यक अशा स्वरूपात उपलब्ध असतात, ज्यामुळे लगेच ती पिकांकडून शोषली जातात आणि पिकांची वाढ देखील चांगल्या प्रकारे होते. गांडूळमधील सूक्ष्मजीवामुळे रोग निर्माण करणाऱ्या सूक्ष्मजीवांचा नाश होतो. आता गांडूळ हा या ठिकाणी मातीतील अनेक घटक खातो, त्याप्रमाणे शेतकऱ्यांसाठी आवश्यक किंवा शेतकऱ्यांसाठी आवश्यक नसणारे शत्रू कीटकही तो खातो. त्यामुळे अनेक सूक्ष्मजीवांचा नाश होतो. त्यामुळे गांडुळाच्या शरीरामध्ये असे अनेक घटक असतात की जे रोग निर्माण करणाऱ्या कीटकांना किंवा सूक्ष्मजीवांना खात असतात. त्यामुळे त्याच्या शरीरामधील सूक्ष्मजीवामुळे रोग निर्माण करणाऱ्या सूक्ष्मजीवांचा नाश होतो. त्यानंतर पिकांवर येणारी रोगराई कमी होते, त्यामुळे कीटकनाशकांचा खर्च देखील आपला कमी होतो. गांडूळ खतामुळे पाण्याचा योग्य निचरा होतो व जमिनीची जलधारण क्षमता वाढते. गांडूळ खताची रचना ही कणीदार असते, त्यामुळे मातीचे कण धरून ठेवते व वाऱ्यामुळे पाण्यामुळे होणारी जमिनीची धूप कमी होते. जमिनीचा पोत सुधारतो. मातीच्या कणांच्या रचनेत योग्य असा बदल घडवला जातो. गांडुळाच्या बिळांमुळे झाडांच्या मुळाला इजा न होता मातीची उत्तम मशागत होते. जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. जमिनीची धूप कमी होते. बाष्पीभवनाचे प्रमाण कमी होते. जमिनीचा सामू योग्य पातळीत राखला जातो. गांडूळ खालच्या थरातील माती वर आणतात व तिला उत्तम प्रतीची बनवतात. गांडूळ खतामध्ये ह्युमसचे प्रमाण भरपूर व लगेच उपलब्ध होणारे असते. जमिनीतील उपयुक्त जीवाणूंची संख्या भरमसाठ वाढते. ओल्या कचऱ्याचं व्यवस्थापन होते. मातीचा कस टिकून राहतो आणि गांडूळ खतामुळे मातीमधील सूक्ष्मजीव टिकून राहतात आणि जमीन सुपीक राहते. तर अशा प्रकारे गांडूळ खताचे अतिशय भरपूर आपल्याला फायदे शेतकऱ्यांसाठी आहेत. तर सर्व शेतकऱ्यांनी अशा प्रकारे आपल्या गांडूळ खताचा किंवा इतर कोणत्याही नैसर्गिक संसाधनापासून तयार झालेल्या खताचा आपल्या पिकांसाठी, शेतीसाठी वापर करावा आणि सेंद्रिय शेती करून सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.